अनेक ॲप्स सध्या येत असतात, मात्र सध्या सोशल मीडियावर एका ॲपची धूम आहे, एकाच ॲपची चर्चा आहे, ती म्हणजे घिबली ॲपची धूम. त्याची जादू आपल्याला पाहायला मिळते. या ॲपची भुरळ अनेकांना पडलेली आहे. अगदी सर्वसामान्यांपासून मीडिया इन्फ्लुएन्सर्स म्हणू नका आणि नेत्यांना सुद्धा अशी या घिबली ॲपची भुरळ पडलेली आहे. अनेक नेत्यांनी या ॲपचा वापर करून आपली आपली आपले डी पी जे आहेत ते बनवलेले आहेत आणि अनेकांनी ही चित्र बनवून आपले फोटो बदलले आहेत. योगी आदित्यनाथ, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे अनेकांनी या ॲपचा वापर केलेला आहे. सगळ्यांनाच घिबली ॲपची भुरळ पडलेली आहे. आपण पाहतोय या ॲपचा वापर करून अनेकांनी या घिबली ॲपचा वापर करून स्वतःची चित्र बनवलेली आहेत. काहीसं या ॲपचा वापर केल्यानंतर कार्टूनसारखं, चलचित्रासारखं आपलं रूप दिसतं आणि हे पाहण्याची उत्सुकता सगळ्यांच्या मनात असते आणि म्हणूनच बऱ्याच नेत्यांनी, अगदी अजित पवारांनी त्यांच्या मातोश्रींसह या ॲपचा वापर करत एक वेगळंच चित्र बनवलेलं आहे आणि सोशल मीडियावर हे चित्र पोस्ट केलेलं आहे. तर सध्या गाजत असलेल्या या घिबली ॲपच्या बाबत जनता काय म्हणते पाहूया.
खरंच खूप चांगले आहे. ए आय टेक्नॉलॉजीचं खूप चांगला वापर होतो आहे आणि हे लोकांना खूप आवडतं आहे. मी पण आज सकाळी माझ्या फॅमिलीचा एक छान फोटो केलेला आहे आणि मी सोशल मीडियाला टाकलेला आहे, त्यामुळे खूप चांगलं वाटतं आहे. आणि इंडिया असाच छान प्रकारे पुढे पडतो आहे, नवीन नवीन टेक्नॉलॉजी येते, त्याचा खूप अभिमान पण आहे.
छान वाटतं हे गे गिबली इमेज म्हणतात त्याला. मी कालच बघितलं आहे आणि यामध्ये मी पण सुद्धा सहभागी झालो आहे. एवढं मोठं आपलं जग आहे आणि कुठंतरी याच्यामध्ये असे नवीन नवीन तंत्र येऊन आणि असे ते इमेज तयार होतात, तर भारी वाटतं आहे. आणि यामध्ये मी सुद्धा सहभागी झालो आहे आणि अनेक राजकारणीसुद्धा त्यांच्या पोस्ट करता येते आणि भारी वाटतं आहे.
हे आहे तर छान, पण याचा या माहितीचा किंवा आपले फेस रेकग्नेशन जे त्यातनं केलं जातं आहे आणि त्यातनं जी इमेज तयार केली जाते याचा कुठं तरी गैरवापर होता कामा नये. आणि हा डेटा म्हणजे आपलं फेस, आपले डोळे हे सगळे आधार कार्डशी कनेक्टेड असतात, तर याचा कुठंतरी चुकीचा वापर होऊ नये हेच. अजून ए आयच्या जे नवीन नवीन फीचर आहेत त्याच्याबरोबर बद्दल क्लिअरिटी कुणाला जास्त नाही आहे.
आपण पाहतोय घिबली ॲप सध्या सगळीकडेच चर्चेत आहे आणि याचा वापर करून ए आयच्या माध्यमातून स्वतःची वेगळीच इमेज इथे तयार केली जाते, जी लोकांच्या उत्सुकतेचं कारण बनली आहे.